खरं म्हणजे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती या ठिकाणी झाली त्यावरून लक्षात येतं की लेखणीची ताकद काय असते. खरं तर या सावंतवाडी तालुक्याने या जिल्ह्याला, या कोकणाला नेहमीच एक मार्गदर्शकाची भूमिका बजावलेली आहे. आपण जर इतिहास बघितला तर या सावंतवाडीने नेहमी नेतृत्व केलेलं आहे आणि या अशा पवित्र भूमीतून आपण अनेक मंडळी पत्रकार म्हणून काम करतात. खरं तर पत्रकारितेला सुद्धा या सावंतवाडीमध्ये एक वेगळा इतिहास आहे. कैलासवासी धारणकर असतील, कैलासवासी जयानंदजी मटकर असतील, अशा अनेकांनी लेखणीतून आपले विचार मांडत असताना या भागाचं नेतृत्व सुद्धा केलं. आपल्या समोर उदाहरण आहे अण्णा केसरकर साहेबांचं, की त्यांनी लेखणीच्या माध्यमातून आपले विचार सातत्याने समाजापुढे मांडले, पण त्याच वेळी ज्या ठिकाणी समाजावर अन्याय होतो आहे अशा अन्यायाच्या प्रसंगी रणांगणात उतरून त्या ठिकाणी न्यायासाठी दाद मागण्याचं काम सुद्धा सातत्याने केलं. ते फक्त पत्रकारिता नाही तर या समाजाकडे बघत असताना एक तिसरा डोळा म्हणून सातत्याने बघण्याचं काम या सावंतवाडी आणि त्या परिसरातील पत्रकारांनी सातत्याने केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या या गुणी आणि धारदार पत्रकारांच्या सन्मान सोहळ्याप्रसंगी आपण उपस्थित राहिलं पाहिजे म्हणून मी वेळेत या ठिकाणी आज उपस्थिती दर्शवली. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या ज्या आदर्श पत्रकारांचा सन्मान झाला, माझ्या पत्रकार सहकाऱ्यांचा सन्मान झाला, त्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो की आपण इतकी वर्ष प्रतिकूल परिस्थितीला सामोरं जात जात एक आपला सन्मान करावा यासाठीचं आवश्यक ते सर्व कार्य आपण पार पाडलात आणि म्हणून त्या ठिकाणी या सर्व व्यासपीठावर बसलेल्या मंडळींना आपला सन्मान करावा असा वाटला. हे आपल्या कार्याची खऱ्या अर्थाने पोचपावती आहे आणि म्हणून आपल्याला मी यापुढच्या काळामध्ये सुद्धा चांगलं काम उभारावं यासाठी शुभेच्छा देतो. खरं तर सावंतवाडी तालुका असेल, आपला वेंगुर्ला असेल, सावंतवाडी, कुडाळ हा जो आपल्या जिल्ह्याचा दक्षिण भाग आहे तो येत्या कालावधीमध्ये खूप वेगाने विकसित होत चाललेला आहे आणि विकसित होणार आहे. आणि त्यावेळी खऱ्या अर्थाने आपण समाजातल्या सगळ्या क्षेत्रातल्या मंडळींनी एकत्र येऊन खूप वेगात काही काम करणं आवश्यक आहे. इथे बोलता बोलता माझे सहकारी सुनीलजी राऊळ यांनी AIचा उल्लेख केला.
खरं तर पालकमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून या पुढच्या काळामध्ये आपण हा जिल्हा AI युक्त जिल्हा करतो आहोत. या AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून खरं तर ज्यावेळी आपल्या अण्णा केसरकर यांच्या कालावधीमध्ये आपली लेखणी होती, आपण लिहित होतो, एखादी घटना घडल्यानंतर त्याच्यावर काही विचारमंथन करत होतो, आपल्या काही सहकाऱ्यांबरोबर आपल्या काही अन्य लोकांबरोबर चर्चा करत होतो आणि त्याच्यानंतर आपण एखाद्या घटनेवरचा लेख विस्तृतरित्या लिहित होतो किंवा ती बातमी लिहित होतो आणि मग त्यानंतर ती बातमी प्रसिद्धीला जात होती. आताचा काळ बदलला. या डिजिटल युगामध्ये एखादी घटना घडल्यानंतर कमीत कमी मिनिटांमध्ये आपली बातमी वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पुढे गेली पाहिजे आणि त्या कमी वेळामध्ये त्या बातमीची सत्यता, त्या बातमीचा जे काय घडलेली घटना आहे ती सगळी वस्तुस्थिती या बातमीच्या माध्यमातून आपल्याला लोकांपुढे मांडायची आहे आणि तो वेग गाठण्याचं काम आपण सर्व मंडळी करता. अनेक जण आम्ही बघतो की जे पूर्वीच्या काळी लेखणी लिहित होते, आता डिजिटल प्लॅटफॉर्मवर सुद्धा तितक्याच वेगात बातमी तयार करतायत. या पुढचा काळ अधिक त्याच्यापेक्षा वेगवान आहे. AIच्या माध्यमातून आपल्याला एखादी बातमी तयार करत असताना तितक्याच वेगामध्ये त्याची सत्यता सुद्धा AIच्या माध्यमातून आपल्याला पडताळणं येणं या पुढच्या काळामध्ये शक्य आहे. आणि म्हणून हा जो बदलता काळ आहे, या बदलत्या काळामध्ये आपण पत्रकारांची महत्वाची खऱ्या अर्थाने भूमिका राहणार. कारण आम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी असो, राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी असो, आम्हाला दिशा देण्याचं काम, आम्ही चुकत असलो तर योग्य ती चूक योग्य वेळी दाखवण्याचं काम खऱ्या अर्थाने आपण सर्व मंडळी करतात. आणि ही चूक ज्यावेळी आम्हाला दाखवायची असते किंवा दिशा दाखवायची असते त्यावेळी दिशा दाखवणाऱ्याचं खूप मोठं योगदान असावं लागतं, दिशा दाखवणाऱ्याचा अभ्यास सुद्धा त्या क्षेत्रातला असावा लागतो आणि ते अभ्यास करत असताना सुद्धा आपल्या दैनंदिन कामकाजाकडे लक्ष देणं, आपल्या क्षेत्राला न्याय देणं हे खरं म्हणजे तारेवरची कसरत आपण सगळीजण मंडळी करत असतात. आणि म्हणून या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला या पुढच्या काळामध्ये जसं शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्या भोसले नॉलेज सिटीच्या माध्यमातून आपल्या एक कोकणामध्ये शिक्षणामधलं खूप मोठं दालन या सगळ्याच्या माध्यमातून उभं झालंय. या पुढच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये पर्यटन दृष्ट्या खूप काही विकासात्मक असे प्रकल्प येत आहेत. या सगळ्यामध्ये आपला स्थानिक माणूस टिकला पाहिजे, स्थानिक माणसाला योग्य तो रोजगार मिळाला पाहिजे आणि या सगळ्यामध्ये आपल्या तरुणाला सुद्धा या सगळ्या नवीन ज्या संधी उपलब्ध होत आहेत त्या संधी घेण्यासाठी त्यांच्यामध्ये जी अवेअरनेस आणला पाहिजे. त्यांना जे या सगळ्या बाबतीमध्ये लेखणीच्या माध्यमातून, आपल्या बातमीच्या माध्यमातून त्यांना सांगितलं पाहिजे की नेमक्या कुठल्या संधी आपल्यासाठी उपलब्ध आहेत आणि त्या संधी घेण्यासाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने आपण जेव्हा आता गोव्यासारखं राज्य बघतो की ते विकासाच्या दृष्टीने खूप झेपावलंय, परंतु आज ज्या समस्या त्यांना भेडसावत आहेत त्या समस्या पुढच्या काळामध्ये आपल्या भागामध्ये येऊ नयेत याची काळजी खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्यांना घेतली पाहिजे. आणि त्याच्यासाठी समाजाला योग्य समाजावरचं योग्य ते नियंत्रण ठेवण्याचं काम जर कोण करणार असेल तर आपण सगळे पत्रकार बंधू करणार आहात. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर आपल्याशी खूप वेळ संवाद साधायचा होता, परंतु आता वेळेअभावी मी या ठिकाणी थांबतोय. आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा सगळेजण एकत्र येऊन या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं आणि गतिमान विकासाच्या दृष्टिकोनातनं पुढे जाण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या योगदानासाठी पुन्हा एकदा अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांच्या कार्याला शुभेच्छा व्यक्त करतो. मला या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. आणि